मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ खास 10वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी आहे. त्यांच्यासाठी एक आनंदाची बातमी आहे. काय आहे ती बातमी? तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला आता आपल्या आवडीच्या विषयामध्ये परीक्षा देता येणार आहे. नुकतंच महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळानं एक परिपत्रक जारी केलेलं आहे आणि त्यामध्ये असं म्हटलेलं आहे की एखाद्या विद्यार्थ्याला 10वी किंवा 12वीला त्याच्या आवडीच्या विषयामध्ये परीक्षेसाठी प्रविष्ट होता येईल. तो विषय त्याच्या शाळेमध्ये किंवा कनिष्ठ महाविद्यालयामध्ये नसला तरीही त्याला त्या परीक्षेमध्ये प्रविष्ट होता येणार आहे. आणि आता हा निर्णय काय आहे नेमका? तर विद्यार्थी मित्रांनो, समजा तुम्ही 10वीला आहात आणि तुम्हाला संस्कृत विषयामध्ये परीक्षा द्यायची आहे, पण तो संस्कृत विषय तुमच्या शाळेमध्ये मंडळ मान्यता नाही त्याला, म्हणजे तो विषय तुमच्या शाळेमध्ये मान्यच नाही, परंतु तोच विषय तुमच्या गावातल्या किंवा शहरातल्या दुसऱ्या शाळेमध्ये आहे, पण शाळा न बदलता तुम्हाला संस्कृतमध्ये परीक्षा द्यायची आहे, तर बोर्डाने आता याला परवानगी दिलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीच्या विषयामध्ये 10वी किंवा 12वीला असलेल्या विद्यार्थ्यांना आपल्या आवडीच्या विषयामध्ये परीक्षा देता येणार आहे. अट फक्त एकच आहे की ह्याच्यासाठी बोर्डाकडून त्याला 31 ऑगस्ट पूर्वी मान्यता घ्यावी लागणार आहे आणि त्या आवडीच्या विषयामध्ये त्याला प्रविष्ट होण्यासाठी 2000 रुपयाचं अतिरिक्त शुल्क लागणार आहे. आणि त्यासोबतच त्या विद्यार्थ्याने ज्या शाळेतून तो विषय तो देणार आहे त्या शाळेकडून हमी सुद्धा घेणं आवश्यक आहे की आम्ही याचं प्रॅक्टिकल घेणार आहोत, किंवा त्याच्या शाळेशी संबंधित ज्या काही बाबी आहेत तर त्या शाळेकडून, त्या संबंधित शाळेकडून किंवा कनिष्ठ महाविद्यालयाकडून प्रस्तावासोबतच पाठवायचे आहेत. म्हणजे तुम्ही परीक्षा देण्यासाठी आता कोणत्याही विषयामध्ये तुमच्या आवडीच्या विषयामध्ये आता तुम्ही परीक्षा देऊ शकणार आहात, परंतु त्याच्यासाठी तुम्हाला अगोदर मंडळ, जे शिक्षण मंडळ आहे, महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ आहे, तर त्याची पूर्व परवानगी घेणं आवश्यक आहे. समजा तुम्हाला तुमच्या आवडीचा जो विषय द्यायचा आहे तुमच्या शाळेत जरी नसला तरी तो तुम्ही कोणत्याही शाळेत म्हणजे मंडळाच्या कार्यकक्षेमध्ये तो विषय असायला पाहिजे, ही एक अट आहे. तर मित्रांनो, तुम्ही आता नक्कीच तुमच्या आवडीच्या कोणत्याही विषयामध्ये परीक्षा देऊ शकणार आहात, जरी तो विषय तुमच्या शाळेमध्ये शिकवला जात नसला तरीही, परंतु तो विषय खाजगीरित्या तयारी करून घेण्याची जबाबदारी तुमची स्वतःची असेल तरच तुम्ही तो विषय देऊ शकणार आहात. तर मित्रांनो, नक्कीच ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही तुमच्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. पुन्हा आपण भेटणारच आहोत एका नवीन विषयासह. आपण आपल्या चॅनलवरून नेहमीच शैक्षणिक माहितीसह इंग्लिश ग्रामर, 10वी आणि 12वीसाठी इंग्लिश ग्रामर आणि स्पोकन इंग्लिशचे व्हिडिओ शेअर करत असतो. आपण जर या चॅनलवर पहिल्यांदाच आलेले असाल तर आपण चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Keep learning, keep growing. Thank you.